नमस्कार. ऋषी पंचमीची कहाणी ऐका ऐका ऋषीश्वरांनो, तुमची कहाणी. एक आटपाट नगर होते, तेथे एक ब्राह्मण राहत होता. तो आपला शेतीभाती करून सुखाने नांदत होता. पुढे एके दिवशी काय झाले, त्याची बायको शिवेनशी झाली, पण विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झाले की तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला व त्या बाईला कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता, देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आले, तेव्हा बायकोला म्हणाला, आज माझ्या बापाचे श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडे उघडे होते, त्यात सर्पाने आपली गरळ टाकली. ते त्या कुत्रीने पाहिले. मनात विचार केला की ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचे पातक लागेल, म्हणून उठली, पटकन जाऊन खिरीच्या पातेल्यास शिवले. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळते कोलीत घेतले आणि कुत्र्याच्या त्या कुत्रीच्या कमरेत मारले. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला, ब्राह्मणांना जेवू घातले, कुत्रीला काही उष्टमाष्टे देखील घातले नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली, आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. ती म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकली, ती माझ्या दृष्टीस पडली, तेव्हा ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास लावून शिवले. माझ्या सुनेला राग आला, तिने जळके कोलीत घेऊन माझी कंबर मोडली, माझे सर्व अंग दुखते आहे, याला मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो. आज मुलाने मला नांगराला धरले, तोंड बांधून मला मारले, मी देखील आज उपाशी आहे, त्याचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण मुलाने ऐकले. लागलीच उठून बाहेर आला, बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातले, दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी उठला आणि सकाळीच अरण्यामध्ये गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे, त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेने मी पडलो आहे, काही करून उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितले, तू ऋषी पंचमी व्रत कर. तो म्हणाला, ते व्रत कसे करावे? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पक्षातली पंचमी येते, त्या दिवशी काय करावे? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टाने दंतधावन करावे, आवळ काठी कुठून घ्यावी, तीळ वाटून घ्यावेत, केसाला लावावेत, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्रे नेसावी, चांगल्या ठिकाणी जावे, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी, असे सात वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावे. ह्या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्त होतो, नाना तीर्थाच्या स्नानांचे पुण्य लागते, नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागते, मनी इच्छिलेले कार्य होते. मुलाने ते व्रत केले, त्याने पुण्य आपल्या आई बापांना दिले, त्या पुण्याने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघे विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होबो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपण संपूर्ण. यंदा शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधिनाम संवत्सरातील दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला म्हणजे रविवारी ही ऋषी पंचमी व्रत आहे. आपण हे व्रत करावे. धन्यवाद.